शंका असेल तर विचारा.
बरोबर आहे. सिमेंट बांध म्हणजेच ड्रेनेज लाईन ट्रीटमेंटचं सर्वात शेवटची ट्रीटमेंट, म्हणजे याच्यावर सर्व ट्रीटमेंट असतात. याच्या खाली आपण फक्त केली तर वळण बांधारा करू शकतो, अन्यथा दुसरी कोणती ट्रीटमेंट याच्यात होत नाही. तर पूर्वी ही जी ट्रीटमेंट असायची ही 3% उतारापर्यंत आपल्याला सिमेंट बांध करता यायचा. आता नवीन गाईडलाईननुसार 2017च्या गाईडलाईननुसार 2% उतारापर्यंत आपल्याला सिमेंट बांध करता येतो आणि 3%पर्यंत करायचा असेल 2 ते 3 करता येतो, परंतु त्यांना JDAची मान्यता घ्यायला लागते.
GDAची परमिशन लागते.
याला जे कॅचमेंट असते ते कमीत कमी 100 हेक्टर आणि जास्तीत जास्त 1000 हेक्टर, म्हणजे 10 चौरस किलोमीटर ते 100 चौरस किलोमीटर एवढं पाणलोट क्षेत्र याला असलं पाहिजे.
100 हेक्टर. 1000.
त्यानंतर आता याचे जे पाणी साठे असतात हे आपल्याला 50-50 सेंटीमीटरच्या फरकाने याचा पाणी साठा असतो. 1.5 मीटर, 2 मीटर, 2.5 मीटर, 3 मीटर अशा पद्धतीने याचा पाणीसाठा असतो. मग पाणीसाठा जर आपला याचा निश्चित झालेला आहे, पाणीसाठा आपण ज्यावेळेला एल सेक्शन करतो त्यावेळेला आपण नाला तळाचे रिडिंग घेतो, त्याचप्रमाणे काठाचे रिडिंग घेतो.
काठाची रिडिंग.
मग काठाचे रिडिंग घेत असताना आपल्याला असं जाणवतं का 2 काठ आणि याची खोली किती आहे, म्हणजे नाल्याची खोली किती आहे. मग याची तळापासून जर 2 काठ किती उंचीवर आहेत त्या उंचीमध्ये आपला पाणीसाठा, पाण्याची जाडी आणि फ्री बोर्ड हे काठाच्या आतमध्ये सर्व असले पाहिजेत. अशाच ठिकाणी आपल्याला ही साईट निवडता येते. मग आता ही साईट समजा निवडली आपण, एल सेक्शनमध्ये निवडली, त्यानंतर आपण 10 बाय 10वर याचा पूर्ण सर्वे करतो. जिथपर्यंत पूर रेषेची पातळी असेल तिथपर्यंत त्याचा सर्वे करतो. तो सर्वे केल्यानंतर आपण ही जी लाईन आहे जिथं आपण बांध टाकणार आहोत तिथं 2-2 मीटर अंतराने परत याचा दणकी लेवलच्या साहाय्याने सर्वे करतो किंवा ऑटो लेवल म्हणा तुम्ही. आता 2-2 मीटरच्या याने सर्वे कशासाठी करतो इथला, तर आपल्याला याच्यात खोदकाम किती करायला लागेल, म्हणजे पाया खोदाईची क्वांटिटी आपल्याला किती लागेल, याच्यासाठी आपण 2-2 मीटरचा सर्वे करतो. हा सर्वे करण्याच्या आधी मोजणी अंदाजपत्रकात आपण सांगितलेला आहे, याच्यासाठी नमुना खड्डा तितकाच महत्त्वाचा असतो. कारण नमुना खड्ड्यामध्ये तुम्हाला पाणी साठा जेवढा आहे, आपण जेवढा पाणी साठा ठेवणार आहे त्याच्या निम्म्या उंचीला आपल्याला खडक लागणं आवश्यक आहे. म्हणजे 30 सेंटीमीटर हा बांध खडकात गुंतावा त्याचा होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं ही साईट निश्चित झाली. आपण एस्टिमेट करतो. एस्टिमेट करताना मग तुम्हाला माहीत पाहिजे का एस्टिमेट करताना काय काय बाबी याच्यात. आपण पाया खोदायचं बघितलं, पाया खोदाईनंतर जे बांधकाम असतं त्या बांधकामामध्ये कुठल्या कुठल्या बाबी असतात, तर मुख्य आपला काय असतो, पाणीसाठा निम्म्या याच्या खाली पाया असतो. पाया सगळीकडं सारखा येईल. पाया झाल्यानंतर मग ही जी आपण उभी आहे त्याला आपण म्हणतो मुख्य भिंत.
मुख्य भिंतनंतर हे जे इकडं बाजूनं पाणी येतंय का नाही असं या दोन्ही बाजूनं, तर हे पाणी बाजूने जाऊ नये आणि काठाला संरक्षण व्हावं म्हणून आपण विंग वॉल बांधतो. त्या विंग वॉलची उंची जी आहे, जी माथा पातळी आहे बांधाची, त्या माथा पातळीच्या उंचीने सरळ जाते बघा. ही तिरकस नसते, फक्त अँगल कसा असतो इथं 90 अंशापेक्षा थोडासा जास्त असतो शेत परिस्थितीनुसार.
सर, मागच्या वेळेस तुम्ही जे सांगितलं होतं की
तिरकी म्हणजे कशी, अशी नव्हे, अशी बाहेर जाईल, बाहेर
बाहेर जाईल ती दोन्ही साईडने पाहिजे की एका साईडने?
नाही नाही, हे पाय एका साईडने जास्त तिरकी होईल, दुसऱ्या साईडने शेत परिस्थितीनुसार त्याचा अँगल, हे पाय हा अँगल जर असा असेल तर दुसरा अँगल असाही होऊ शकतो किंवा असा कमी जास्त होऊ शकतो.
आणि तिकडच्या साईडला तर वॉलच नाही आहे मग.
आहे ना वॉल, असं कसं होईल?
दिसत नाही ती.
चष्मा लावा.
हा दिखी क्या?
स्थिती माथा पातळीच्या उंचीनं बांधतो.
कॉन्फिडन्स तर बघ ना.
ही माथा पातळीची उंची झाली, म्हणजे विंग वॉल झाली, मुख्य भिंत झाली. नंतर ही बाजूची जी भिंत असते हिला आपण संरक्षक भिंत किंवा साईड वॉल म्हणतो. ही भिंत जी आहे ही तिरकस बांधली जाते. ही तिरकस बांधताना कशी ते नंतर सांगतो. याला आपण हेडर वॉल म्हणतो. कोणती? मागची, म्हणजे पाणी साठल्यानंतर पुढे जाणारी जी भिंत असते ती हेडर भिंत. आणि जे हे पाणी येऊन याच्यावरून जे पडतं, ज्याच्यात पडतं त्याला आपण वॉटर कुशन म्हणतो, म्हणजे पानउशी. तर ही जी तिरकस भिंत मी तुम्हाला नंतर सांगणार का म्हटलं, तर ही भिंतीची जी तिरकस उंची आहे त्या ठिकाणी, तर ती पाण्याच्या जाडीच्या दीडपट उंच असली पाहिजे. म्हणजे कुठून? हेडर वॉलपासून. समजा ही जर पाण्याची जाडी इथं 50 सेंटीमीटर असेल तर ती 75 सेंटीमीटर तिथून उंच असली पाहिजे.
साईड सुरुवात सुरुवात त्याची, स्टार्टिंग त्याची ना.
हा, म्हणजे असं आता ही जी झिरोला मिळवली का नाही, ती अशी असता कामा नये.
हां हां. हम्म. ते हेडर वॉलपासून.
हेडर वॉलपासून दीडपट पाण्याच्या जाडीच्या हेडर वॉल, हा हेडर वॉलची जी भिंत आहे ना ती म्हणजेच तुमच्या नाल्याची तळ पातळी असते.
हां, दीड पट माहिती आहे. हम्म. हम्म.
म्हणजे जर आपण हा पाणीसाठा किती मोजायचा म्हटलं, आता समजा याच्यात पाणी आहे, इथं स्टाफ ठेवला, इथली लेवल घेतली आणि इथली जर लेवल घेतली तर तुमचा पाणीसाठा याच्यात किती आहे हे आपल्याला काढता येतं.
किती? कळ.
म्हणजे ती नाला तळ पातळीला ती भिंत असते. मग त्या भिंतीच्या वर ही दीडपट असते. याचं कारण काय, तर ज्यावेळेला हे पाणी आता याच्यातून पडेल, बरोबर आहे ना, याच्यात फुल भरला आणि फुल भरल्यानंतर पाणी जर वाहायला लागलं तर ते बाजूला जाऊ शकतं ना, त्याच्यासाठी तिथं उंची त्याची भिंत जास्त पाहिजे.
हम्म.
आता जाऊ शकतं की नाही? कदाचित जाऊ शकतं, मग नाला जर मोठा असेल तर.
त्या भिंतीची टॉप म्हणजे तळपात टॉप.
हा, ह्या भिंतीचा टॉप म्हणजे तळपातळी. मग याला आपण ही वॉटर कुशन जी असते ही वॉटर कुशन भरून किती आणायची, कॉन्क्रीटनी भरून किती आणायची खालून, तर ही जे कुंडीची खोली आता ही जेवढी नाल्या कुंडीची रुंदी असते त्याच्या 1/6 तुमची ही खोली असली पाहिजे. समजा ही तुमची 2 मीटर असेल, ही जर 2 असेल तर त्याला भागिले 6 किती येईल,
सहा.
सावित्रिक 18, सावित्रिक 18, 0.33, 0.34, म्हणजे 0.34च फक्त हे पाणी साठायला खोल ठेवलं पाहिजे.
सायंत्रिक 18 3 पॉईंट.
म्हणजे जेवढी रुंदी त्याच्या 1/6 हे खोल असलं पाहिजे, पाणी जे पडतंय ते म्हणजे स्थिर होण्यासाठीच. आणि बाकीचं मग खालून जरी समजा आता तुमचा 2 मीटर पाणी साठा आहे, मग खालून तुम्ही 1 मीटर भरून आणणार, तर 1 मीटरऐवजी किती भरून आणणार? 66 भरून आणणार, 34 मोकळं सोडणार. अशा पद्धतीने ह्या स्ट्रक्चरचं हे आहे. मग आता ही तुमचं हा जो मुख्य भिंत आहे, हा मुख्य भिंत म्हणजेच काय आहे? सांडवा आहे थोडक्यात. याच्यामध्ये जसं नालाबंदीला सांडवा असतो की नाही, याची मुख्य भिंत म्हणजे सांडवा. मुख्य भिंतीवरूनच पाणी पडणार आहे. मुख्य भिंतीची लांबी तुमची निश्चित आहे आता, बरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पाण्याची जाडी काढणं महत्त्वाचं असतं. मग पाण्याची जाडी काढण्यासाठी आपण ते जे सूत्र वापरलं बघा, Q is equal to CIA आपण 360चं. पाण्याची जाडी बरोबर काय काय आहे सूत्र सांगा बरं? पाणी प्रवाह भागिले 1.704 गुणिले सांडव्याची रुंदी रेस टू 1.700 0.667, बरोबर आहे. 0.667 म्हणजे 2/3. असे जे सूत्र आहे त्या सूत्रामध्ये आपण आपल्याला नाल्याची म्हणजे सांडव्याची रुंदी माहीत असते, 1.704 माहीत असतं, परंतु पाणी प्रवाह माहीत नसतो. मग पाणी प्रवाह काढण्यासाठी Q is equal to CIA चं सूत्र वापरतो. हां, बरोबर आहे. सी मध्ये मग परत ते रन ऑफ कोएफिशियंट काढायचा, ई म्हणजे इंटेन्सिटी काढायची, ए म्हणजे टोटल पाणलोट क्षेत्र, आणि त्याच्यानुसार मग तुम्हाला हे सर्व पाण्याची जाडी निश्चित होईल. पाण्याची जाडी निश्चित झाली, पाण्याच्या जाडीनुसार तुमचा या नाला बांधाचा स्ट्रक्चर ठरतं का याची पाया रुंदी किती घ्यायची. आलं का लक्षात? कारण तेवढं स्ट्रेंथनिंग त्याला झालं पाहिजे. पाणी जेवढं फ्लोनी जास्त येणार आहे, किती क्युसेक्स येणार आहे, त्याच्या फ्लोसाठी सुरक्षित पाया रुंदी किती, माथा रुंदी किती, आणि या माथा रुंदीनंतर पाण्याची जाडी होईल आणि त्याच्यानंतर मग फ्रीबोर्ड राहील. फ्रीबोर्ड हा 30 ते 40च्या दरम्यान असतो. पाणी साठा उंचीच्या त्याच्यानुसार तो बदलत असतो. तसंच पाण्याची जाडीसुद्धा नेहमी बदलत असते. आलं ध्यानात? हे अजून काय शंका असेल तर विचारा सिमेंटमध्ये. नाही, ॲप्रॉन जे असतं ते ही जी हेडरवॉल आहे या हेडरवॉलच्या पुढं परत दगडी पिचिंग करायचं. ते तुमचं पाणी साठा अधिक पाण्याची जाडी, म्हणजे समजा 2 मीटर पाणी साठा असेल आणि 1 मीटर जर पाण्याची जाडी असेल, 2 आणि 1 3, 3 गुणिले 2 6 मीटर तुम्हाला पुढं पिचिंग करायचं आणि पूर्ण एवढ्या रुंदीला, जेवढी हेडरवॉलची रुंदी आहे तेवढ्या रुंदीला हे पाणी परत पुढं स्कोरिंग होऊ नये म्हणून त्याला जे पिचिंग केलं जातं त्याला ॲप्रॉन म्हणतात. म्हणजे थोडंसं कोट घालण्यासारखं त्याच्यावर, बरोबर आहे. आणि याला जे म्हणतो आपण वॉटर कुशन म्हणतो, पानउशी म्हणजेच वॉटर कुशन. आणखी शंका विचारा.
पानउशीची जाडी किती आहे? कारण माझ्या शेतीची केलेलं आहे याच्या दुप्पट जाडी आहे.
पानउशीची जी रुंदी असते ती 0.60 असते नेहमी, ती पॉईंट.
2 फूट.